बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील लिमगाव येथे आकाशातून दगड पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तहसील प्रशासन आणि भूवैज्ञानिकांनी घटनास्थळी पाहणी केली, मात्र दगड पडल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. गुन्ह्यांच्या घटनेमुळे देशभरात चर्चेत असलेल्या बीडमध्ये आणखीन एक खळबळजनक घटना घडली. बीडच्या वडवणी तालुक्यातील लिमगावात आकाशातून अचानक दगड पडले. आकाशातून दगड पडल्याने भला मोठा गूढ आवाज झाला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. तहसील प्रशासनाने हे दगड ताब्यात घेतले. तसेच छत्रपती SAMBHAJINAGAR येथील भूवैज्ञानिकांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मात्र अचानक आकाशातून दगड पडल्याने गावकरी प्रचंड दहशतीखाली आले आहेत. काल दुपारच्या दरम्यान आकाशात प्रचंड मोठा गूढ आवाज होऊन दोन ते चार दगड पडले असल्याची घटना मौजे खळवट लिमगाव येथे घडली. या घटनेची माहिती मिळताच तहसील प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी आणि पंचनामा केला. आकाशातून पडलेले दगड देखील ताब्यात घेण्यात आले आहे. छत्रपती SAMBHAJINAGAR येथील एम जी एम विद्यापीठाचे भूवैज्ञानिक शास्त्रज्ञांच्या टीमने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच घटनेचा प्रकार लक्षात घेत गूढ काय ते लवकरच कळवू अशी माहिती दिली आहे. तर या घटनेमुळे ग्रामस्थांमधून भीती व्यक्त केली जात आहे. वडवणी तालुक्यातील खळवट लिम गावात काल दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान आकाशामध्ये तीन मोठे गूढ आवाज होऊन आकाशामधून दगड कोसळले. यातील एक दगड भिकाजी आंबुरे यांच्या घरावर पडला. हा दगड इतक्या वेगाने पडला की घरावरील पत्रा तुटून दगड खाली पडला. तसेच अन्य दोन दगड इतर शेतामध्ये पडले अशी माहिती गावकऱ्यांनी दिली. घरावर पडलेला दगड हा वेगळा असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. तसेच दगड ज्या घरावर पडला त्यावेळी हा दगड खूप गार असल्याचेही सांगण्यात आले. खळवट लिमगावच्या आजूबाजूच्या गावच्या नागरिकांनी देखील भला मोठा गूढ आवाज ऐकायला आल्याचे सांगितले. हा आवाज नेमका कशाचा झाला, दगड नेमकून कुठून पडले, तसेच पुन्हा संध्याकाळ सुद्धा घरावर दगड पडतील का, या दहशतीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी वडवणी तहसील प्रशासनाने भेट देऊन हा नेमका दगड कुठून पडला याची माहिती गावकऱ्यांकडून घेतली. त्यानंतर घटनेचा पंचनामा करण्यात आला.
सकाळी छत्रपती SAMBHAJINAGAR येथील ए पी जे अब्दुल कलाम खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे अभ्यासक श्रीनिवास औंधकर, अभिनय विटेकर यांच्या टीमने घटनास्थळाला भेट देत पाहणी केली. हा आवाज कशामुळे झाला, दगड पडल्याचे कारण काय, याचे गूढ काय, ते लवकरच कळू अशी माहिती या शास्त्रज्ञांनी दिली. सदरील एक दगड तहसीलदारकडून घेतला आहे, तर यातील एक दगड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवणार असल्याची माहिती समोर आली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.